बापा स्वाभिमानी बाणा बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लजाळूची संवेदना. बापा घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर.
असतं बापाला, कारण तळ हाताच्या फोडाप्रमाणे आजपर्यंत जपलेलं असतं. कुणी? बापाने तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं. जी अगदी कोणतीही गोष्ट मुलाने नुसतं तोंडातून शब्दोच्चार काढावा आणि तो बापाने पोच करावा. मुलीवरती सुद्धा बाप तितकाच प्रेम करतो. किती प्रेम करतो? अगदी मुलीने तोंडातून शब्द काढावा फक्त आणि ती गोष्ट बापाने नेऊन द्यावी. एवढं सगळं प्रेम करणारा तो बाप असतो. त्याची इच्छा शेवटी एवढीच असते, फक्त मला फक्त जायचंय ना तर माझ्या लेकराच्या खांद्यावरती जायचं. पण समोर ज्यावेळेस लेकरू पडलेलं दिसतं ना महाराज, ते सहन होत नाही बापाला. इथं बसलेले तुम्ही बाप मंडळी सगळे, ज्यावेळेस पोरगी वाटं लावता ना, पोरगी पोरगी वाटं लावता ना पोरगी, हा सकाळी उठल्यापासून नवरा बायकोनी फक्त चहा घेतलेला असतो. बापाचं प्रेम थोडक्यात सांगून जातो तुम्हाला मी. फक्त चहा घेतलेला असतो. इथं महिला मंडळींना आठवेल, तुमचा दिवस आठवा लग्नाचा, तो फक्त चहा घेतलेला असतो. सकाळपासून तो बाप कामाला सुरुवात करतो. इथं बसलेल्यांना तुम्हाला मुली पण असतील, लग्न केलेलं असेल तुम्ही मुलीचं, चहा घेतलेला असतो फक्त, बाकी काही नाही. हा, बाकी डोक्यातही काही नसतं. आता फक्त आजचा दिवस फक्त एकदम आनंदात जावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो तो बाप. चहा घेतलेला असतो आणि कार्यालयामध्ये हजर होतो. जोडीदार असतात, भाऊबंद असतात, पाहुणे रावळे असतात, सगळे असतात. दिवसभर फक्त एकच गोष्ट सगळ्यांना सांगत असतो, पाहुणं जेवण करून जा बरं का, जेवण करून जा बरं का, जेवण करून जा, जेवण करून जा म्हणणारा बाप मात्र दिवसाच्या शेवटी मात्र एकटा उपाशीच असतो. याच्याही पलीकडचं सत्य सांगू का तुम्हाला? लग्नामध्ये मुलीच्या अंगावरती अतिशय सुंदर अशा प्रकारचा ड्रेस असतो, सर्वात महागडा. मुलाच्या अंगावरती सगळ्यात महागडा ड्रेस असतो. मुलाच्या आईच्या, मुलीच्या आईच्या अंगावरती सर्वात महागडी साडी असते. सगळ्यांच्या अंगावरती भारी भारी कपडे असतात. पण ज्यांनी या कपड्यासाठी सर्वांना पैसे पुरवले का, त्या बापाच्या अंगावरती मात्र 200 रुपये मीटरचा कापड असतं. हा, एकदम साधं सिंपल, कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता तिथं कार्यालयात उभा असतो तो बाप. दिवसभर प्रत्येकाला विनंती करत असतो, फक्त दोन घास तरी खाऊन जा बरं का पाहुणं, दोन घास तरी खाऊन जा, असं विनंती करत असतो. दिवसाच्या शेवटी मात्र तो उपाशीच असतो. ज्यावेळेस मुलगी नांदायला निघते का, नांदायला आईपाशी जाते, गळ्यात पडून ढसढसा रडते, मोकळ्या अंतकरणाने एकदम. आईचं आणि मुलीचं नातंच तसं असतं, मोकळ्या अंतकरणाने रडते.
आजीपाशी जाते रडते, भावापाशी जाते रडते, बहिणीपाशी जाते तिथं रडते, पण गाडीमध्ये पाऊल टाकताना लांब तुटाक उभा असलेला बाप तिला आपलासा दिसतो. हा, तोपर्यंत दिसत नाही महाराज, तो गडी तसाही कोणाला दिसत नाही, त्याचं प्रेम वेगळंच असतं. कधी पण लेकरांना विचारून बघा, तुम्हाला आई आवडते का बाप आवडतो? आवर्जून मुलं आवर्जून नाव आईचं सांगतात, पण तो त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणारा बाप त्यांना कधी दिसत नाही. स्वतःच्या पायाला पडलेल्या भेगा न दाखवता सुद्धा आयुष्यभर कष्ट करतो ना, त्याला बाप म्हणतात. मी पण एका मुलीचा बाप आहे, तुम्ही पण बाप आहे, तुम्हाला पण लक्षात येईल ती गोष्ट. काही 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 अपेक्षा नसते त्याची अजिबात सुद्धा. लांब तुटाक उभा असलेला बाप दिसतो. मुलगी गाडीत पाऊल टाकलेलं असतं, ती माघारी घेते, पळत पळत जाते आणि बापाला मिठी मारते, डोळ्यातून अश्रूच्या धारा लागलेल्या असतात. तो बाप विनंती करतो, तायडे रडू नकोस, तुला काय पाहिजे ना ते मला माग, जे पाहिजे ते मला माग, फक्त डोळ्यातून अश्रूचा थेंब येऊ देऊ नको. महाराज, स्वतःचा बाप गेला तरी सुद्धा डोळ्यातून अश्रूच्या धारा न काढणारा तो बाप मुलगी वाटा लावताना मात्र रडतोच. तुम्ही कधी निरीक्षण केलेलं असेल तर रडतोच, त्याच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूच्या धारा लागतात. कसं बसं पुरीला बाजूला घेतो, पुरीला वाट लावतो महाराज, येत जा तायडे एवढं सांगतो आणि गाडीत बसून देतो. बसून दिल्याच्या नंतरच सांगतो तुम्हाला, सगळ्यांना व्यवस्थित जेवणाचं वगैरे वाटं लावून सगळं काही करून संध्याकाळी घरी जातो. 12 वाजलेले असतात, अजूनही पोटात अन्नाचा कण टाकलेला नसतो. बायको जाते स्वयंपाकघरात, बेसन बनवते थोडंसं, 2 भाकरी थापते आणि त्यांच्यासमोर आणून मांडते. दोघं जण मिळून खाणार असतात, पण अन्नाकडं पाहिलं की पोरीची आठवण होते. याच्या आधी कधीच एवढं सुनं ताट पोरीने येऊ दिलं नाही. ताटाकडं पाहिलं की डोळ्यातून अश्रूच्या धारा लागतात. परत एकदा बाप रडायला लागतो, उठतो, बेडवरती जातो, उशीत तोंड खुपसून डसा डसा रडतो. महाराज, एवढं धैर्य आणि एवढं ताकद बाळगणारा बाप असतो, पण ज्या दिवशी पोरगी वाटा लावतो ना त्यावेळेस त्याला अन्नाचा घासही गोड लागत नाही. महाराज, एवढं प्रेम करतो बाप. इच्छा एकच असते फक्त, कधीतरी वेळ येईल माझी पोरगी मला भेटायला येईल, माझ्या शेवटच्या क्षणाला का होईना माझ्यापाशी माझी पोरगी येईल, हाक मारल्यावरती माझी पोरगी माझ्यापाशी येईल. पण इथं बसलेल्या महिला मंडळी मला सांगा, कितीतरी वेळा बापाचा फोन येतो, पण बरीचशी कारणं सांगून आपण नाही नाही म्हणतो आणि त्याच्यापर्यंत जाता येत नाही. तुमचं एकदा नाही म्हणणं हे फक्त एकदाच नाही असतं, पण त्याच्यासाठी ते खूप दुःखदायक असतं. ज्यावेळी म्हातारा झालेला बाप घराच्या अंगणामध्ये बसलेला असतो ना, तीन गुंड्याचा शर्ट घातलेला असतो, कोपरी असते आतमध्ये, कोपरी असते आतमध्ये, आणि त्या कोपरीच्या आतमध्ये खिसा असतो. कुणीतरी पाहुण्या रावळ्यांनी दिलेली, पोरांनी वगैरे खर्चायला दिलेली 100-200 रुपयाची नोट एखादी त्या खिशामध्ये ठेवलेली असते. ज्यावेळेस मुलगी भेटायला येते का बापाला मुलगी, हा, त्यावेळेस तिच्या हाताला धरून 1 वर्ष, 1.5 वर्षाचं, 2 वर्षाचं दुडू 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 पळत येतं आणि ते पळत पळत येऊन आपल्या आजोबाच्या मांडीवरती बसतं, तोंडावरून हात फिरवतो आणि हळूच बाबा म्हणतं ना, त्यावेळेस तो नकळत हात त्या कोपऱ्याच्या खिशात जातून ती 100-200 रुपयाची नोट निघते आणि त्या पोराच्या हातावरती टेकली जाते. याला बाप असं म्हणतात. बाप आहे तोपर्यंत या बापाची किंमत कळत नाही महाराज.
ज्यावेळेस हा बाप निघून जातो ना त्यावेळेस त्याची किंमत कळते. आता इथं बसलेले मंडळीत ना यांना पण वाटतं काय आहे, माझा बाप मला भरपूर शिव्या देतो, काय आहे, आमचं म्हातारा असलंच आहे, आमचं म्हातारा तसलंच आहे. अहो इथं बसलेले तरुण मंडळीत मी आवर्जून सांगतो, आवर्जून सांगतो, अहो एकदा शतक ठोकलं म्हणून त्या विराट कोहलीचा 50 वेळा स्टेटसला ठेवता तुम्ही, 50 वेळा. क्रिकेटचा देव, क्रिकेटचा देव 50 वेळा स्टेटसला ठेवता. पण तुमच्यासाठी अख्ख्या हाडाची काढून रक्ताचं पाणी करणारा बाप आयुष्यभर वावरामध्ये झटला, पण तुम्हाला कधी त्याचं एकदाही फोटो स्टेटसला ठेवता आला नाही. हां, तुमच्या मोबाईलसाठी स्वतः हा कष्ट करून रुपयानं रुपया जमा करून आणून देऊन तुमच्या हातामध्ये ठेवून दिला आणि तुम्हाला पाहिजे तसला मोबाईल घेऊन दिला. आज त्या मोबाईलमध्ये अख्ख्या गावाचे 50 फोटो असतील. विचार करा आपल्या आईबापाचे किती फोटोज आहेत, विचार करा आपण किती प्रेम करतो त्यांच्यावरती. बापाची काय अपेक्षा असते? काहीही अपेक्षा नसते, फक्त शेवटी यांनी मला पाणी पाजावं, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत या गावामधून फक्त मला ताठ मानेने जगता यावं एवढीच माफक अपेक्षा त्या बापाची असते. आज वाईट एका गोष्टीचं वाटतं की ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जमलं त्या मोहनदादाविषयीचं बघा, माणसं न जाण्याच्या वेळी ज्यावेळेस जातात ना त्यावेळेस त्या दुःखाची तीव्रता वेगळी असते. आज त्या आईला कधी जरी कुणी मोहन म्हणून हाक मारलं ना तरी अंतःकरण भरून येत असेल, स्वतःचा मोहन आठवत असेल. आणि का नाही आठवणार महाराज? हा तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं, रात्र रात्र जागून काढलेले असते लेकरांसाठी. का नाही आठवावं? आठवते, 100% आठवते. का नाही आठवावं? अहो रात्र रात्र यांना विचारा कधी, आता तुम्हाला लेकरं बाळ आहे, तुम्हाला हे अंदाज असेल, जर ती रात्रीचं पोरगं उठलं ना, एकदा झोप मोड झाली ना आईला झोप लागत नाही, आणि सकाळी लवकर नाही उठलं ना सासू तडा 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 बोलते, नाही तितकं बोलते, गप मान खाली घालून ऐकावं लागतं आणि दिवसभर लाल डोळे घेऊन परत एकदा दिवस अख्खा काढावा लागतो. एकदा लेकरू उठलं तर असं लेकरू सांभाळून सांभाळून लहानाचं मोठं केलेलं असतं. आणि 30 वर्षाचं पाखरू जर एका झटक्यात गरट्यातून जर उडून जाणार असेल तर ते दुःख कमी असेल का मला सांगा? आजूबाजूला कोणी जर मोहन म्हणून हाक मारली तरी अंगावरती काटा येत असेल आणि स्वतःचं लेकरू आठवत असेल. त्या बापाला जाऊन विचारा कधीतरी, हा कुणी विचारलं ना किती लेकरं आहेत, सांगताना अंगावरती काटा येत असेल, महाराज तिने लेकरं वाईट नाही येत, लेकरं सगळी चांगली आहेत, पण मधव्या लेकराची आठवण येत असेल ना त्यावेळेस परत एकदा डोळ्यामधून अश्रूचा थेंब येत असेल. याला म्हणायचं प्रेम. आहे तोपर्यंत बाप कळत नाही महाराज. थोडक्यात विनंती करून सांगतो तुम्हाला, आहे तोपर्यंत प्रेम करायला शिका. मला काही तुम्हाला भावनिक वगैरे करायचं नाही, पण एक गोष्ट थोडक्यात सांगून जातो. 200 रुपयाचा तळवट जर शेजारच्याला दिला ना, आपला गड्या एवढा गडी बाप 4 वेळा जाऊन मागतो, 4 वेळा जाऊन. पण ज्यावेळी वेळ येते ना पोरांच्या नावावरती करायची, मागं पुढं न पाहता, सगळ्या तरुणांना सांगतो मी, सगळ्या तरुणांना मागं पुढं न पाहता एका सही सरशी सगळं काही लेकरांच्या नावावरती करतो आणि या जगाचा निरोप घेतो, त्याला बाप असं म्हणतात. हा, तर एकच विनंती करतो, फक्त त्याच्यावरती प्रेम करायला शिका. आहे तोपर्यंत हो, गेल्यावरती काय, गेल्यावरती काही नाही. हा, मी आमच्या परिसरात वर्ष श्राद्धाला गेलो होतो.
गेल्यावरती तिथल्या आवर्जून मुलांनी माझी गाठ घेतली. आम्ही बसलो होतो, बोलत होतो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, महाराज कोरोनामध्ये माझे वडील गेले. सगळे आज सगळे कमी म्हणताना कमी असं काहीच नाही आमच्याकडं. हा, मोठमोठ्या एस्टेट प्रॉपर्टी आहेत. वडिलांनी आम्हाला न सांगता सुद्धा भरपूर प्रॉपर्टी घेऊन ठेवल्या होत्या. आज सगळे आम्हाला हा त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्त आहे ना, तुम्हाला सांगतो, जेवढे ताटात बसणार ना एवढे पदार्थ बनवून ठेवलेत. पण आता काय केल्याने आमचा बाप 2 मिनिटं पाहायला येईल का हो? 2 मिनिटं नाही येणार. आता एवढे पदार्थ जरी केलेले असतील, एवढे पाहुणे रावळे जरी आलेले असतील ना, 50 वेळा विनंती जरी केली ना, एकदा देवा 2 मिनिटं पाठव तरी सुद्धा येऊ शकत नाही. आहे तोपर्यंत प्रेम करायला शिका महाराज, एवढीच विनंती करतो फक्त, बाकी काही नाही. तो बाप आहे. ज्यावेळी माझा राम वनवासाला निघालाय, माझा राम वनवासाला जाणार आहे, ही गोष्ट कानावरती पडल्याबरोबर एवढा दशरथ मोठा होता ज्ञानी, तरी सुद्धा राजा दशरथाने या जगाचा निरोप घेतला महाराज. याला म्हणतात पितृप्रेम. कळत नाही महाराज, माझा श्रावण माझ्यासाठी पाणी घेऊन आलेला नाहीये, माझा श्रावण माझ्यासाठी पाणी घेऊन आलेला नाहीये, माझा श्रावण बाळ गेलाय हे कळता क्षणी श्रावण बाळाच्या आई आणि वडिलांनी दोघांनी सुद्धा या जगाचा निरोप घेतला. याला बापाचं प्रेम म्हणतात. आहे तोपर्यंत कळत नाही. बरेच तरुण पोरं म्हणतात आमचं म्हातारा असं, आमचं म्हातारा तसं. अहो तो म्हातारा आहे का बाप? म्हातारा आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कोणत्याही वळणावरती हरा, सगळं हरा तुम्ही, काहीच नका तुमच्या बरोबर राहू द्या, पण तो थरथरता हात एकदा पाठीवरती पडला ना, आणि बाळा काय झालं मला सांग, आपण दोघं मिळून लढू, हे शब्द कानावरती पडले ना, जी ताकद येते ना ती पंतप्रधानाने जरी थाप टाकली तरी सुद्धा येत नाही. म्हणून सांगतो, तेवढी थाप जपायला शिका फक्त, एवढीच विनंती करतो फक्त. आणि जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापावरती प्रेम करायला शिका.
बापा स्वाभिमानी बना बाप कनक कना, त्याच्या काळजात सुद्धा लजाळूची संवेदना. बापा घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घरा. बापा तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घरा झोपते खुशाल. उला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी,
शेवटपर्यंत उलाढाली करणारा तो बाप फक्त जपायला शिका. या बापाची एवढीच इच्छा असते, फक्त शेवटी जायचंय ना लेकराच्या खांद्यावरती जावं. पण ते लेकरू ज्यावेळेस डोळ्यासमोर जाताना दिसतं ना, त्यावेळेस ती दुःखाची तीव्रता न मोजण्यासारखी असते. आणि खरं तर मी भगवंताला विनंती करतो, या पिताश्रींना या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं देऊ. मी आल्याच्या नंतर मला इथं गोष्ट कळाली की तिघजण भाऊ, त्यातला हा नेमका मधवा भाऊ. दोनही भावांना अतिशय अतीव प्रकारचं दुःख झालं. आणि का नाही होणार महाराज, रक्ताचं नातं असतं, लहानपणापासून सर्व खेळलेले बागडलेले असतात. आणि विशेष म्हणजे मला त्याच्यानंतर कळालेली गोष्ट म्हणजे ही व्यक्ती म्हणजे घरातला कर्ता माणूस होता. ज्यावेळेस कर्ता माणूस जातो ना, त्या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा सोडून कोणी देऊ शकत नाही. मी भगवंताला विनंती करतो, या सर्व होले कुटुंबियांना, या पिताश्रियांना, या मातोश्रींना या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यांना देऊ. आपण जोपर्यंत इथं आहोत तोपर्यंत यांच्या दुःखामध्ये नक्की सहभागी आहोत, पण इथून गेल्याच्या नंतर सुद्धा आयुष्यभरासाठी हे दुःख ज्यांच्या पदरामध्ये पडलं जाणार आहे ते त्यांची आई आहे, ते त्यांचे वडील आहेत, त्यांचे सर्व बंधू आहेत, तुमच्यासारखी प्रेम करणारी माणसे सर्वांना.